नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत क्लेरा ब्रुस हायस्कूल मैदान स्टेशन रोड येथे नॅशनल कन्झ्युमर फेअर आनंद मेळ्याचा शुभारंभ स्नेहालयाच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला यावेळी वसंत लोढा प्राध्यापक माणिक विधाते नगरसेविका रुपाली कदम ॲडव्होकेट शिवाजी कराळे ॲडव्होकेट सलीम रंगरेस माजी नगरसेवक रूपसिंग कदम राजे चंद्रकांत पाटोळे साहेबराव विधाते आशुतोष बोथारिया सुनील नायर सुभाष सबरवाल आशिष घासे आधी उपस्थित होते यावेळी वसंत लोडा म्हणाले की अहमदनगर शहरातील नागरिकांसाठी व बालगोपाळांसाठी आनंद मेळ्याचं उद्घाटन झालं असून नगर शहरातील नागरिकांना वेगळं काहीतरी या हेतूने खेळण्यासाठी हे नियोजन केलं असून ही एक आनंदाची पर्वणी असून या आनंद मेळव्यात सहभागी व्हावं तसेच प्राध्यापक माणे विधाते व नगरसेविका रुपाली पारघे कदम यांनी देखील शुभेच्छा दिल्या आणि आनंद मिळायचा आशिष बोथरिया म्हणाले की अहमदनगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्याच एक्वा टनेल शोचं आयोजन करून यामध्ये दहा हजाराहून जास्त विविध प्रकारचे मासे बघण्या बघण्यासाठी ठेवण्यात आले आहे दुबई सिंगापूर अशा विविध मोठ्या शहरात असणारे झोके हे आता अहमदनगर शहरामध्ये लावण्यात आले असून यामध्ये जॅपनीज झोके टॉवर सुनामी आय पी एल टॉवर अशा विविध प्रकारचे झोके असून या ठिकाणी स्टॉल ठेवण्यात आले असून यामध्ये पन्नास हजारहून जास्त व्हरायटी साहित्य आहे त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलंय आज जर आपण पाहिलं तर जवळपास या आनंद मेळ्यामध्ये जेव्हा फेरफटका मारला तर सर्व दृष्टिकोनातनं आज चांगल्या प्रकारे नगरकरांना काहीतरी वेगळं या ठिकाणी पाहायला मिळणार चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन आहे चांगल्या म्हणजे या ठिकाणी लहान मुलांना तरी एक आनंदाची पर्वणी किंवा काहीतरी वेगळं आपण जे आपण परदेशात पाहतो ते या ठिकाणी आपल्याला ह्या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे एक चांगला उपक्रम ह्या मेळाव्याच्या माध्यमातून नगर शहरामध्ये आहे जवळपास महिना दीड महिना आता श शहरातल्या सर्व बालगोपालांना हा आनंद मेळावा पाहण्यात येईल आज या ठिकाणी जो उद्घाटन सोहळा झाला तेव्हा स्नेहालयचे सर्व विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना बोलवलं आणि या ठिकाणी त्यांनी तो ह्या आनंद मेळाव्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे तेव्हा मी नगरकरांना विनंती करतो की आपण आपल्या सर्व बालगोपालांना ह्या आनंद मेळावा पाहण्यासाठी अवश्य या ह्या ठिकाणी फार चांगलं पाहण्यासारखं आहे शिकण्यासारखं आहे आणि एक चांगला एंटरटेनमेंट एक चांगली मजा लहान मुलांना मिळेल अशा पद्धतीचा हा आनंद मेळावा आहे तेव्हा या आनंद मेळाव्याला मी शुभेच्छा देतो त्यांच्या सर्व संचालकांना पण एवढ्या त्रासातून आपण हा आनंद मेळावा या ठिकाणी करायचाच कारण काही शक्ती हा आनंद मेळावा होऊ नये म्हणून प्रयत्न करत होती परंतु त्याला त्या शक्तीचा बिमोड होऊन या ठिकाणी त्यांना न्यायदेवतेनं न्याय दिला आणि नगरपालांना या न्यायदेवतेच्या माध्यमातून एक चांगली पर्वणी पाहायला मिळेल आज अहमदनगर शहरामध्ये नॅशनल कंझ्युमर पार्कने अहमदनगर शहरातील शालेय विद्यार्थी यांच्यासाठी खरं तर एक मेजवानी आणलेली आहे आपण आपल्या जर मागे पाहिलं तर मुलांसाठी खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहमदनगर शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी बंदिस्त या ठिकाणी जो पार्क केलेला आहे त्याने आहे ज्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे विशेष फॅसिलिटी ठेवलेले आहेत ही खरं तर नगर शहरातल्या लोकांची एक मेजवानी आहे माझ्या माहितीनुसार अहमदनगर शहरामध्ये अशा प्रकारचं पार्क आणि अशा प्रकारचा मेळावा हा प्रथमच या भरत परत आहे या केरा हायस्क हायस्कूलच्या या ग्राउंडवर अशा प्रकारची मेजवानी खरंतर आपल्या नगरकरांना मिळाली आहे माझी आपल्यालासुद्धा सर्वांना विनंती राहणार आहे की आपणसुद्धा या प्रा याची मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर जाहिरात करून अहमदनगर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शाळा आहेत जे कॉलेजेस आहेत किंवा जे हौशी लोक आहेत त्या लोकांसाठी सुद्धा ही माहिती त्यांना पोहोचली पाहिजे ज्यामुळं ते सुद्धा अशा प्रकारच्या शहरामध्ये जी या मंडळीने सुभाषभाईने आणि त्यांच्या मित्रमंडळीने ही जी सेवा ही जी सर्व्हिस करायचं आपल्याला उपलब्ध करून दिले त्याचा आपण यातून फायदा घेतला पाहिजे तर आजच्या या मेळाव्याच्या उद्घाटनासाठी शहराचे आमदार म्हणजे संग्राबाई जगता येणार होते परंतु अचानक त्यांना काही काम निघाल्यामुळे ते येऊ शकलं नाही पण त्यांच्या गैरहजेरीमध्ये राखीव खेळाडू म्हणून राजकीय या ठिकाणी आमच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेले मी नगर शहराच्या वतीने त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि नगरच्या लोकांसाठी अशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल नगर शहराचे आमदार म्हणजे संग्राभाई आलोका जगताप यांच्या वतीने त्यांना खूप धन्यवाद देतो आज आपके नगर सायर में हमने ये हमारा नया उपक्रम जो आप देख रहे होंगे। फ़िश अंडर वाटर फिश एक्वेरियम टनल जो कि दुबई सिंगापुर ऐसे बड़े बड़े शहरों में रहता है तो उसका ही पूरा सेम टू सेम कॉपी यहाँ पर हमने तैयार किया हुआ है जो करीब दस हज़ार वेराइटीज़ के अलग अलग फिशेस जो आपको कहीं देखने नहीं मिलेंगे हमने विदेशों से मंगा कर आप सारी जनता के लिए यहाँ पर उपलब्ध कराया हुआ है और साथ में ही ऐसे ही जापानी झूले जो कि नगर में आज तक नहीं आए हुए हैं जैसे कि स्क्रीन टावर और सुनामी और एक आईफिल टावर भी यहाँ पे हमने सेल्फी जोन के लिए तैयार किया हुआ है और जो झूले अभी तक आपने कहीं नहीं देखे होंगे वो आपको इस बार नगर में पूरे परिवार के साथ आप आकर इसका आनंद ले सकते हैं ये एक पूर्ण मनोरंजन का कार्यक्रम है साथ में लेडीज़ बच्चे और सभी परिवार के लोगों के लिए हमने करीब एक पचास हजार वेराइटीज़ के शॉप्स जो एक एक वस्तु आपको वहाँ पर मिलेंगी ऐसे करीब पूरे प्रांत से पूरे भारत देश से अलग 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 राष्ट्र अलग अलग, अलग, -अलग पूरे राज्यों से आए हुए लोग उन्होंने यहाँ पर स्टॉल लगाया हुआ है जिसमें आपको आपके परिवार के लिए पूरे खरीदी के लिए एक बहुत बड़ा प्लेटफॉर्म मिलेगा और साथ में खान पान के शौकीन लोगों के लिए भी करीब सारी वेराइटीज़ यहाँ पर उपलब्ध है तो आप सभी नगरवासियों से हमारा गुजारिश रहेगा हमारा निवेदन रहेगा कि एक बार अपने पूरे परिवार को लेकर हमारे इस अंडर वाटर फिश एक्वेरियम टनल जो कि आपका क्लेरा ब्रूस हाई स्कूल के मैदान में लगा हुआ है कोठी क्लेरा ब्रूस स्कूल कोठी में लगा हुआ है पार्किंग की भरपूर व्यवस्था की गई है और आप सभी से एक बार फिर से मैं निवेदन करूंगा कि एक बार हमारे कार्यक्रम में आकर और इसको सफल बनाने में हमारी मदद करें प्रतिनिधि मुंतजर शेख डीएनए मराठी अहमदनगर